भाज्यांचा भरपूर वापर करून सोबतच घरी नेहमी उपलब्ध असणारे गव्हाचे पीठ असो, तांदूळ असो आणि बेसिक मसाले घालून अतिशय पौष्टिक आणि अतिशय चविष्ट इनोव्हेटिव्ह असा शाळेचा डबा जर तुम्हाला तयार करायचा असेल तर किड्स टिफिन बॉक्स ही संपूर्ण सिरीज बघायला विसरू नका. आज आपण या सिरीजच्या एपिसोड दुसऱ्याचा भाग पाचवा बघतो आहे. या आधीच्या सर्व भागाची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. एपिसोड दुसऱ्याचे येणारे भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. लगेच सुरुवात करूया. तर या भागामध्ये सर्वात पहिली टिफिन बॉक्स रेसिपी अतिशय चविष्ट आहे, चटपटीत आहे आणि प्रोटीनयुक्त सुद्धा आहे. भरपूर भाज्यांचा वापर सुद्धा केलेला आहे, चटणी सुद्धा घातलेली आहे. नक्की ट्राय करून बघा. पोळी भाजीचा एक न्यू व्हर्जन आहे जो पौष्टिक सुद्धा आहे. यासाठी सर्वात प्रथम आपल्याला चटणी बनवायची आहे. मी पुदिना घेतलेला आहे. यामध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्या घालायच्या आहे. कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या कारण आपण लहान मुलांसाठी बनवतो आहे. कोथिंबीर घालायची आहे, एक चमचा जिरे घालायचं आहे आणि लिंबू घालायचं आहे. मी अर्ध लिंबू इथे पिळून घालते आहे. चटणी जर जास्त प्रमाणात करत असाल तर तुम्ही जास्त लिंबाचा रस घालू शकता. आता यामध्ये मी फुटाणा घालते आहे, तुम्ही डाळवाही घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडं पाणी घालून याची फाईन पेस्ट होईपर्यंत आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर इथे ही अतिशय चटपटीत आणि झपाट्याने भूक वाढवणारी पुदिन्याची चटणी तयार झालेली आहे. काही मुलांना भूक लागत नसल्यामुळे ते पोटभर जेवत नाही आणि त्यामुळे त्यांचं पोषणही होत नाही. मुलांसाठी कुठलीही रेसिपी जर तुम्ही बनवत असाल तर त्यामध्ये या चटणीचा वापर तुम्ही नक्की करा. मुलांना भूकही लागेल आणि मुले पोटभर खातील सुद्धा. यानंतर इथे आपल्याला बेसन पीठ लागणार आहे. एका छोट्या वाटीने मोजून एक वाटी घेतलेलं आहे आणि तेवढंच मोजून मी दही घेतलेलं आहे, मीडियम आंबट असलेलं. एकदा व्यवस्थित फेटून घेऊया. बॅटर थोडं दाटसर वाटते आहे म्हणून मी यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी घातलेलं आहे. अगदी थोडं पाणी घालायचं आहे. हे बॅटर आपल्याला खूप जास्त दाटसर किंवा पातळ करायचं नाही आहे. जसं आपण ढोकळ्यासाठी बनवतो तसं बॅटर तयार करायचं आहे. अर्धा चमचा तिखट घातलेला आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे, चवीनुसार मीठ घातलेले आहे. आता यामध्ये काही भाज्या घालते आहे. बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला टमाटर घालायचा आहे, बारीक चिरलेली सिमला मिरची घालते आहे. तुम्हाला यामध्ये अजून काही भाज्या घालायची असेल तर तुम्ही घालू शकता. बारीक चिरलेले बीन्स सुद्धा तुम्हाला यामध्ये घालता येईल. व्यवस्थित याला एकदा फेटून घेऊया. भरपूर भाज्यांचा वापर करून हा प्रोटीनयुक्त नाश्ता पण तयार करतो आहे, जो पौष्टिक सुद्धा आहे आणि चविष्ट सुद्धा आहे. अगदी थोडा चिमूटभर मी बेकिंग सोडा घातलेला आहे, तुम्ही इनोही घालू शकता. एकदा फेटून घेऊया. आता बॅटर मी बाजूला ठेवते आहे. आता इथे मी पोळ्या करण्यासाठी जे कणिक मळून घेतलेली होती त्यातलीच एक मीडियम आकाराची गोळी घेतलेली आहे आणि जेवढ्या आकाराची चपाती तुमच्याकडे लाटल्या जाते तेवढ्याच आकाराची मीडियम साईजची चपाती लाटायची आहे. खूप जाड किंवा पातळ ठेवायची नाही. आता जे बॅटर आपण तयार केलेलं होतं ते एकदा फेटून घेऊया. छान फ्लफी झालेलं आहे. एक पॅन आपल्याला लागणार आहे. यामध्ये एक चमचा तेल घालायचं आहे. तेल थोडं गरम झालं की यामध्ये बॅटर घालायचं आहे. तर बॅटर मी मीडियम कन्सिस्टन्सीचं ठेवलं आहे, खूप जाड किंवा पातळ ठेवायचं नाही. घातल्यानंतर चमच्याने पसरवण्याची खूप गरज पडत नाही, आपोआप हे पसरवल्या जाते. आणि पॅन जे तुम्ही घेता ते काठाचं घ्या, म्हणजे जेव्हा आपण बॅटर पसरवू तेव्हा ते पॅनच्या बाहेर जाणार नाही किंवा तव्याच्या बाहेर जाणार नाही. आता यावर आपल्याला चपाती घालायची आहे. वरून बॅटर जेव्हा ओलं राहील तेव्हाच आपल्याला ही चपाती घालायची आहे आणि एकदा हाताने प्रेस करायचं आहे. वरून एक चमचा तेल घालायचं आहे आणि ब्रशनी याला सर्व बाजूने तेल लावून घ्यायचं आहे.
आता गॅसची फ्लेम अगदी लो करायची आहे, झाकण ठेवायचं आणि चपातीचा जो वरील भाग आहे तो पूर्णपणे जेव्हा कोरडा होईल, शिजल्यासारखा तुम्हाला दिसेल, त्यानंतर आपल्याला याला पलटवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता बेसनचा चिला मस्त खरपूस आणि तांबूस रंगावर परतला गेलेला आहे. वरून एक चमचा तेल घालून मी ब्रशनी पसरवून घेते आहे. परत एकदा झाकण ठेवायचं आणि चपातीचा जो भाग आहे तो मस्त खरपूस होईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. अगदी मंद आचेवर शिजवायचा म्हणजे चपाती छान खरपूस आणि कुरकुरीत होते. बघू शकता तुम्ही मस्त कुरकुरीत झालेली आहे. तुम्हाला यापेक्षाही थोडा डार्क आणि कुरकुरीत अशी पोळी बनवायची असेल तर तुम्ही यापेक्षाही जास्त वेळ शिजवू शकता, पण मंद आचेवर शिजवायचं म्हणजे चपाती छान कुरकुरीत होते. तर इथे जो पौष्टिक आणि चविष्ट शाळेचा डबा आपण तयार केलेला आहे, तुम्ही याला व्हेज ऑमलेट रोलसुद्धा बनवू शकता, कारण यामध्ये अंड्याचा वापर न करता आपण बेसनचा वापर केलेला आहे आणि खाल्ल्यानंतर खरंच तुमचा विश्वास बसणार नाही की हा एग ऑमलेट रोलपेक्षा कितीतरी पटीने चविष्ट लागतो. एकदा तुम्ही नक्की करून बघायला पाहिजे. यामध्ये मी काही कच्च्या भाज्याही घातलेल्या आहेत. तुम्हाला नसेल घालायच्या तर तुम्ही स्किप करू शकता, पण कच्ची भाजी घातल्यामुळे याला चव छान येते. मी कच्चा कांदा, कच्चा टोमॅटो घातलेला आहे आणि जी चटपटीत चटणी आपण तयार केलेली होती ही सुद्धा घातलेली आहे. टोमॅटो सॉस जी मी घरी बनवलेला आहे तोही घातलेला आहे. घरच्या घरी अगदी हेल्दी पद्धतीने मार्केटला मिळणारे सहा प्रकारचे सॉसेस प्रिझर्वेटिव्ह न घालता हेल्दी पद्धतीने तुम्ही बनवू शकता, जे बनवायला अतिशय सोपे आहे. सहा प्रकारचे सॉसेस असलेला एक स्पेशल व्हिडिओ मी शेअर केलेला होता, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. किड्स टिफिन बॉक्स बनवत असताना कुठल्याही रेसिपीमध्ये तुम्ही ते सॉसेस यूज करू शकता आणि घरच्या घरी अतिशय चविष्ट लागणाऱ्या नवनवीन प्रकारच्या किड्स टिफिन बॉक्स तयार करू शकता, जे मुलांना अतिशय आवडणार आहे. तर इथे बघू शकता मी रोल तुम्हाला कट करून सुद्धा दाखवते आहे. हा रोल दिसायला जेवढा भन्नाट दिसतोय ना त्यापेक्षा कितीतरी पटीने चविष्ट लागतो. लहान मुलांसाठीच नाही मोठ्यांना सुद्धा खूप आवडेल अशी ही भन्नाट रेसिपी आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अशाच रेसिपी पुढे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. यानंतर वळूया kids tiffin box recipe number दोनकडे. घरी तयार असलेली पोळी आणि त्यामध्ये एक भन्नाट चवीचं सारण भरून हा इनोव्हेटिव्ह टिफिन बॉक्स तुम्ही तयार करू शकता, जो अतिशय चविष्ट लागतो. यासाठी मी कच्चा वाटाणा एक वाटी घेतलेला आहे, याला जाडसर वाटून घेतलेला आहे. फोडणी करण्यासाठी पॅनमध्ये एक चमचा तेल घालायचं. तेल नीट गरम झालं की एक चमचा मोहरी घालायची, एक चमचा जिरे घालायचा आहे. बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा दोन ते तीन मिनिट तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर एक चमचा लसण अद्रकची पेस्ट घालायची. लसण आलं सुद्धा अगदी मंद आचेवर परतून घ्यायचं. आता यामध्ये काही सुके मसाले घालूया. एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद घालते आहे. मसाले अगदी मंद आचेवर दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्या. आता यामध्ये मटारचं जे वाटण आपण तयार केलेलं होतं हे घालायचं आहे. वाटण घालून झाल्यानंतर मसाल्यांमध्ये दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घेऊया.
वाटण इथे परतून झालेलं आहे. आता याला चव देण्यासाठी मी एक चमचा मॅगी मसाला घालते आहे. नसेल मॅगी मसाला तर तुम्ही स्किप करू शकता. एक चमचा मी मीठ घातलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी थोडं पाणी घालते आहे, कारण हे वाटण मी थोडं ओलसर ठेवणार आहे, खूप जास्त कोरडं नाही करत आहे. एकदा व्यवस्थित मिक्स करायचं, झाकण ठेवायचं आहे. अगदी मंद आचेवर आपल्याला पाच ते दहा मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे थोडं ओलसर वाटण तयार झालेलं आहे. आता यामध्ये वरून चिरलेली कोथिंबीर घालते आहे आणि आपलं वाटण इथे तयार झालेलं आहे. पूर्णपणे आपल्याला गार करायचं आहे. आता हे वाटण आपण बाजूला ठेवूया. इथे आपल्याला पोळी लागणार आहे. तुमच्याकडे जर तयार पोळी असेल तर ती यूज करू शकता किंवा तुम्ही एक पोळी तयार करून त्याचाही वापर करता येईल. तर याला मध्यभागून मी कैचीच्या सहाय्याने कट केलेला आहे. आता इथे मी टोमॅटो सॉसचा वापर करते आहे. हा घरी बनवलेला टोमॅटो सॉस आहे आणि सॉसेसच्या रेसिपी मी ऑलरेडी शेअर केलेल्या आहे. घरच्या घरी हेल्दी पद्धतीने प्रिझर्वेटिव्ह न वापरता तुम्ही सॉसेस बनवू शकता. सहा प्रकारचे सॉसेस त्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेले होते. जी ग्रीन चटणी मी पहिल्या रेसिपीमध्ये तुमच्यासोबत शेअर केली होती तीच ग्रीन चटणी मी इथेही लावते आहे. ही ग्रीन चटणी तुम्ही मुलांचा टिफिन बॉक्स बनवत असताना प्रत्येक रेसिपीसाठी वापरू शकता. ही डायजेशनसाठी खूप चांगली आहे. यामुळे झपाट्याने मुलांची भूक वाढते. मुले आवडीने सर्व भाज्या असो, कुठलाही पदार्थ असो, मुले आवडीने खातील. तर इथे बघू शकता चटणीसुद्धा लावून घेतलेली आहे. आता मटारचं जे चविष्ट सारण मी तयार केलेलं होतं हे पूर्णपणे गार झालेलं आहे. पोळीवर घालायचं आहे तर पोळीचे आपण दोन भाग करून घेतलेले होते. एका भागाच्या अर्ध्या भागामध्येच आपल्याला हे सारण भरायचं आहे. तर भरपूर भरायचं नाही, खूप जास्त दाबून दाबूनही भरायचं नाही, कारण जेव्हा आपण याला तेलामध्ये थोडं शॅलो फ्राय करणार आहोत तर तेव्हा बाहेर येऊ शकतो. तर या पद्धतीने मी बंद करते आहे. नाही बंद केलं तरीही चालेल. जर तुम्हाला असं वाटत असेल की सारण खूप बाहेर येते आहे तर तुम्ही कणकेची स्लरी करून त्यामध्ये डीप करून सुद्धा याला डीप फ्रायसुद्धा करता येईल. पण मी इथे शॅलो फ्राय करते आहे, त्यामुळे मी याला कुठलीही स्लरी न लावता शॅलो फ्राय करते आहे. पण जर तुम्हाला असं वाटत असेल की डीप फ्राय करून हा नाश्ता तयार करावा तर तुम्ही दोन ते तीन चमचे गव्हाचं पीठ घेऊन त्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि मीडियम दाटसर अशी स्लरी तयार करायची, त्यामध्ये तुम्हाला डीप करायचं आहे आणि नंतर तुम्ही याला डीप फ्राय करू शकता तेलामध्ये. पण मी इथे शॅलो फ्राय करते आहे, तर यासाठी मी कुठलीही स्लरी वापरलेली नाही आहे. बटर आणि तेल घालायचं आणि याला मस्त खरपूस होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त कुरकुरीत झालेली आहे. तर अशी डाग पडू द्यायचे, लालसर तांबूस आणि मस्त कुरकुरीत होऊ द्यायचं, छान चव येते. तर बघू शकता इथे आपला भन्नाट चवीचा लहान मुलांचा टिफिन बॉक्स तयार झालेला आहे. तर हा चविष्ट शाळेचा डबा तुम्ही एकदा नक्की तयार करून बघा, मुलांना फार आवडेल. मी वरून चिंच आणि गुळाची चटणीही घातलेली आहे जी घरी बनवलेली आहे. तुम्ही रेडीमेडसुद्धा यूज करू शकता. पण मी जेव्हा केव्हा माझ्या मुलीसाठी टिफिन बॉक्स तयार करते तेव्हा मी शक्य असेल तेवढा घरी बनवलेल्या सॉसेसचा आणि चटण्यांचाच वापर करते, कारण त्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह नसतात आणि मुलांसाठी हेल्दीसुद्धा असतात. त्यामुळे पदार्थ चविष्टही बनतात आणि मनामध्ये गिल्टसुद्धा राहत नाही की आपण मुलांना काहीतरी प्रिझर्वेटिव्ह असलेलं केमिकल्स घातलेलं खायला घालतो आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा.
आता वळूया kids tiffin box recipe number तीनकडे. तर ही चाट रेसिपी आहे जी अतिशय चविष्ट लागते, बनवायलाही अतिशय सोपी आहे. जेव्हा केव्हा मुलांना काहीतरी चटपटीत खायचं असेल आणि झटपट तुम्हाला तयार करायचं असेल तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप चविष्ट लागतं. यासाठी मी उकडलेले तीन बटाटे घेतलेले आहे. तर सुरुवातीला आपल्याला बटाटे हाताने तोडूनच घ्यायचे आहे. बघू शकता या पद्धतीने थोडे छोटे छोटे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहे. यामध्ये एक चमचा चाट मसाला, एक चमचा चिली फ्लेक्स घातलेले आहे, एक चमचा मी मॅगी मसाला घातलेला आहे. सोबतच बारीक चिरून घेतलेला पातीचा कांदा, चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि जी ग्रीन चटणी आपण तयार करून घेतलेली होती ती चटपटीत चटणी यामध्ये घालायची आहे. तर एक ते दोन चमचे मी इथे चटणी घालते आहे. एकदा व्यवस्थित हाताने मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक चमचा गोडा तेल घालते आहे आणि एकदा मिक्स करून घेऊया. तर इथे हा चटपटीत बटाटा तयार झालेला आहे. हा बटाटा आपण बाजूला ठेवूया. आता दुसरी तयारी करायची आहे. यासाठी मी परत तीन उकडलेले बटाटे घेतलेले आहे. याला आपल्याला किचून घ्यायचं आहे या पद्धतीने. बटाटे सर्व किचून झालेले आहे. आता यामध्ये अर्धी वाटी मी तांदळाचं पीठ घालते आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक चमचा चाट मसाला आणि एक चमचा मी इथे मॅगी मसाला घालते आहे. सोबतच चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि याचा एक डो तयार करून घ्यायचा आहे. तर डो आपल्याला ओलसर ठेवायचा आहे, खूप कोरडा करायचा नाही. इथे आपल्याला शेवळ्या लागणार आहे ज्या नेहमी आपल्या घरी उपलब्ध असतात. तर रोस्टेड शेवळ्या वापरू नका, कारण याला आपण तळणार आहोत, त्यामुळे या जास्त जळल्या जातील, म्हणून आपल्याला कच्च्याच वापरायच्या आहे. आता हाताला थोडं ऑइल लावून घ्यायचं आहे आणि एक डो घ्यायचा आहे. आता जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते आहे त्या पद्धतीने आपली जी खोलगट वाटी असते ना त्या पद्धतीने एक शेप द्यायचा आहे. बघू शकता खोलगट करायचं म्हणजे कसं आपण यामध्ये काही चटपटीत पदार्थ भरणार आहोत ना ते व्यवस्थित यामध्ये भरल्या जातील. आता जे शेवळ्या आपण घेतलेल्या होत्या ना त्या याला लावून घ्यायच्या आहे. तर मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं डो थोडा ओलसर ठेवायचा. आपण शेवळ्या जेव्हा याला लावू तेव्हा व्यवस्थित चिकटल्या गेल्या पाहिजे. तर या पद्धतीने शेवळ्या लावून घ्यायच्या आहे. आता तेल आपल्याला मध्यम आचेवर गरम करायचं आहे आणि यामध्ये आपल्याला कटोरी तळायसाठी घालायची आहे. तर सुरुवातीला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि नंतर थोडा लालसर तांबूस रंग आला की अगदी मंद आचेवर याला तळून घ्यायचा आहे. छान खरपूस कुरकुरीत होईपर्यंत आणि तांबूस रंग येईपर्यंत. कटोरी इथे तयार झालेली आहे. याच पद्धतीच्या दोन कटोरी मी तयार करून घेतलेल्या आहे. आता यामध्ये आपण चटपटीत मसाला भरूया जो आपण तयार करून घेतलेला होता. तर हा जो चटपटीत बटाटा मी तयार केला होता हा घातलेला आहे. भरपूर घालायचा नाही, थोडा थोडा करून आपल्याला घालायचा आहे. ही चाट अजून चटपटीत बनवण्यासाठी मी चिंच आणि गुळाची चटणी घालते आहे. तुम्ही चिंच खजूरची चटणीही घालू शकता आणि क्रीमी दही असेल ते फेटून घ्यायचं, त्यामध्ये साखर घालून गोड दहीसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. अतिशय भन्नाट चव येते. पण मला चिंच गुळाची चटणीच आवडत असल्यामुळे मी दही स्किप केलेलं आहे, फक्त चिंच गुळाची चटणी घातलेली आहे. बारीक चिरलेला पातीचा कांदा घालायचा आहे, यासोबत चिरलेली कोथिंबीर आणि जी चटणी आपण तयार केलेली होती ती ग्रीन चटणी घातलेली आहे. वरून थोडा चाट मसाला घालायचा आहे.
सोबतच मॅगी मसाला घालायचा आहे. बारीक चिरलेला टमाटर घालते आहे. तुम्ही इथे पेरू घालू शकता किंवा कुठलाही सॅलेड जर तुम्हाला यामध्ये घालायचं असेल तर घालता येईल. आलू भुजिया शेव घालायची आहे. नॉर्मल शेव असते तीही तुम्ही वापरू शकता, पण या शेवमध्ये पुदिना असल्यामुळे या चाटला चव खूप छान येते. तर शेवसुद्धा मी इथे घातलेली आहे. परत इथे डेकोरेट करण्यासाठी वरून चिरलेला कांदा घालते आहे आणि थोडी कोथिंबीर घातलेली आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही चटपटीत चाट तयार झालेली आहे, जी बनवायला अतिशय सोपी आहे. आणि या कटोरी तुम्ही बनवून तीन ते चार दिवसासाठी स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता, खराब होत नाही आणि झटपट ही चाट तयार करून सर्व करू शकता. नक्की ट्राय करा. यानंतरची जी किड्स टिफिन बॉक्स रेसिपी आहे ना, त्यामध्ये फक्त फक्त भाज्यांचाच वापर झालेला आहे. भरपूर भाज्या घालून ही रेसिपी बनवण्यात आलेली आहे. जे मुलं अजिबात भाज्या खात नाही त्यांना एकदा खायला घाला, मुले रोज भाज्या भरभरून खातील आणि वजन कमी करणाऱ्यांसाठी सुद्धा परफेक्ट आहे. यासाठी आपल्याला इथे पत्ताकोबी लागणार आहे. तर याचं जे देठ असतं ना ते कट करून घ्यायचं, म्हणजे याच्या पाकळ्या मोकळ्या होतात. आणि याचं जे आतलं देठ आहे ना या पद्धतीने मी कट केलेलं आहे. आणि या पद्धतीने याचे जे वरील पाकळ्या असतात ना त्या आपल्याला अख्ख्या घ्यायच्या आहे, तोडलेल्या घेऊ नका. आता यानंतर आपल्याला इथे मटार घ्यायचा आहे. तर मटार मी उकडून घेतलेला होता, फ्रेश मटार घेतलेला होता आणि याला क्रश करून घ्यायचा आहे. आता इथे मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. यामध्ये आपल्याला ह्या पत्ताकोबीच्या ज्या आपण पाकळ्या वेगळ्या केलेल्या होत्या ना या घालायच्या आहे. छान पंधरा ते वीस मिनिट याला उकळून घ्यायचं आहे. उकळून घेतल्यानंतर आपल्याला याला बाजूला काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त वाफवल्या गेलेले आहे. याचं जे देठ असतं ना कडक, ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. या पद्धतीने इझिली निघतं. हा कडक भाग आपण यासाठी वेगळा करतो आहे कारण आपल्याला याला फोल्ड करायचं आहे, नीट फोल्ड करता यावं म्हणून याला कट करायचं आहे. आता पॅनमध्ये एक चमचा तेल आणि बटर घालायचं, चिरलेला कांदा, बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे, परतून घ्यायचं आहे. बारीक चिरलेली सिमला मिरची, एक चमचा चिली फ्लेक्स, एक चमचा ऑर्गॅनो, नीट परतून घ्यायचं. आता यामध्ये क्रश करून घेतलेला उकडलेला मटार घालायचा आहे. एकदा परतून घ्यायचा आहे. आता मी इथे ब्रेड क्रम घालते आहे, तर ऑप्शनल आहे, नाही घातला तरीही चालेल. नीट एकदा परतून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक चमचा टोमॅटो सॉस मी इथे घालते आहे. एक चमचा शेजवान सॉस घातलेला आहे. दोन्ही सॉस घरी बनवलेलेच आहे. टोमॅटो घालायचा आहे. तुम्ही इथे सॅलेड काहीही घालू शकता, तुम्हाला जे आवडत असेल ते घाला. पूर्णपणे सारण गार करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी परत ऑर्गॅनो घातलेला आहे. सोबतच मी इथे चीज घालते आहे. तर हे सारण थोडं गार करायचं आहे आणि नंतर चीज घालायचं आहे. एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर भरपूर भाज्या घातलेलं प्रोटीनयुक्त सारण इथे तयार झालेलं आहे. आता ज्या पाकळ्या आपण उकडून घेतलेल्या होत्या त्या पाकळ्या घ्यायच्या आहे. यामध्ये हे सारण भरायचं आहे. नीट दाबून दाबून भरायचं आणि या पद्धतीने जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते आहे त्या पद्धतीने फोल्ड करायचं आहे. तर हे हाय प्रोटीनयुक्त हाय फायबर मोमोज आहे जे अतिशय चविष्ट लागतात. यामध्ये फक्त फक्त भाज्यांचाच वापर झालेला आहे. कुठल्याही गव्हाच्या पिठाचा किंवा तांदळाच्या पिठाचा वापर अजिबात इथे केलेला नाही आहे. मोमोज तयार झाल्यानंतर याला आपल्याला शालो फ्राय करायचा आहे. त्यासाठी मी पॅनमध्ये एक चमचा बटर घातलेला आहे आणि याला आपल्याला हळूवारपणे फ्राय करायचं आहे.
अगदी काळजीपूर्वक याला परतायचं आहे आणि छान लालसर तांबूस डाग पडेपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही रंग बघा किती सुंदर आलेला आहे. आणि वरून मी थोडा पिझ्झा मसाला घातलेला आहे, थोडे चिली फ्लेक्स घालायचे आहे आणि हे गरमागरम तुम्ही सर्व करू शकता. जे मुलं अजिबात भाज्या खात नाही, ज्यांना भाज्यांचं नाव जरी काढलं तरी ते दूर पडतात, त्यांच्यासाठी हा एक नवीन पदार्थ नक्की ट्राय करून बघा. यामध्ये भाज्याही भरपूर घातलेल्या आहे, चीज घातलेलं आहे, त्यामुळे प्रोटीनचं प्रमाणसुद्धा भरपूर आहे आणि अतिशय चविष्ट लागतं. रोज मुले तुम्हाला हे बनवून मागतील, नक्की ट्राय करून बघा. तर अशा पद्धतीने किड्स टिफिन बॉक्स रेसिपी या सिरीजच्या एपिसोड दुसऱ्याच्या भाग पाचमध्ये मी अशा काही रेसिपीज तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत ज्या बनवायलाही सोप्या आहे, घरच्या गव्हाच्या पिठापासून आणि भरपूर भाज्यांचा वापर करून तयार केलेले आहे. अशाच प्रकारच्या इनोव्हेटिव्ह रेसिपी भाग सहामध्ये सुद्धा बघायला मिळणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मी लवकरच तुमच्यासाठी एपिसोड दुसऱ्याचा भाग सहा सुद्धा घेऊन येणार आहे. तोपर्यंत हा व्हिडिओ बघण्यासाठी तुमचे खूप खूप मनपूर्वक आभार.